जितेंद्र आव्हाड मुंब्रा कळवामधले उमेदवार हे आघाडीवर आहेत आता. जितेंद्र आव्हाड यांना त्यांचेच एकेकाळचे सहकारी असणारे उमेदवार यांनी आव्हान दिलेलं आहे कळवा मुंब्रा मतदारसंघामधनं, पण जितेंद्र आव्हाड हे आघाडीवर आहेत. आणि Eknath Shinde हे कोपरी पाच पाखाडी त्यांचा ठाण्यामधला पारंपरिक मतदारसंघ आहे, तिथून Eknath Shinde यांनी आपली आघाडी सुरुवातीपासून कायम ठेवलेली आहे. ही निवडणूक Eknath Shinde यांच्यासाठी फार कठीण मानली जात नव्हती, जरी त्यांना दिघेंचं आव्हान समोर असलं तरी सुद्धा. महायुतीला 92 जागांवर आघाडी मिळताना दिसते आणि महाविकास आघाडीला 57 जागांवर आघाडी मिळताना दिसते. 288 पैकी 158 जागांचे कल हाती आलेत आणि या कलांनुसार भाजपला 57, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 23, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 12 असं मिळून महायुतीला 92 जागांवर आघाडी मिळताना दिसतेय. तर काँग्रेसला 21, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला 18 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 20 जागा असं मिळून महाविकास आघाडीला जवळपास 60 जागांची आघाडी मिळताना दिसते. त्यामुळे 60 आणि 91 महायुती आणि महाविकास आघाडीमधलं अंतर आता जरी कमी झालेलं असलं तरी ते खूप कमी झालेलं नाहीये, पण सुरुवातीला जे अंतर दोन्ही पक्षांच्या जागांमध्ये होतं त्या तुलनेमध्ये मात्र हे अंतर कमी झालेलं आहे. ओवळा माजिवडा मतदारसंघामधनं प्रताप सरनाईक आणि अलिबाग मतदारसंघामधनं महेंद्र दळवी आघाडीवर, हे दोघेही महायुतीचे उमेदवार आहेत. चिपळूणमधून प्रशांत नाईक हे आघाडीवर आहेत आणि जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा कळव्यामधली आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. 164 जागांचे जे कल आले त्यामध्ये राजेश पाडवी आणि राजेंद्र गावित यांना समान मतं मिळालेली आहेत आत्ताच्या घडीला, त्यामुळे इथं कुणीही आघाडीवर नाहीये, कुणीही पिछाडीवर नाही. राणी लंके या पिछाडीवर आहेत. पारनेर मतदारसंघ, राणी लंके निलेश लंके यांच्या पत्नी. करमाळ्यामधून संजय मामा शिंदे आघाडीवर आहेत. अर्धा तासाचा खोळंबा जामनेरमध्ये जी मतमोजणी थांबली होती ती सुरू करण्यात आलेली आहे. जामनेरमधून भाजपचे गिरीश महाजन हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. इथली मतमोजणी काही कारणानं जवळपास थांबवली होती, अर्धा तास लागला ही मतमोजणी पुन्हा सुरू करायला.